जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशन प्लॅटफॉर्मशी जोडली जाणारी 29वी विधानसभा कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच पॉंडिचेरीची विधानसभा ही आता राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशन प्लॅटफॉर्मशी जोडली जाणारी 29वी विधानसभा ठरली आहे. नुकतंच याचं उद्घाटन माहिती प्रसारण आणि संसदीय कामकाज राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्या हस्ते करण्यात आलं. मित्रांनो, जे राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशन प्लॅटफॉर्म आहे हे नेवा या नावाने देखील ओळखलं जातं आणि या अंतर्गत संपूर्ण विधानसभेचं कामकाज हे डिजिटल करण्यात येतं. याआधी राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशन प्लॅटफॉर्मशी जोडली जाणारी 28वी विधानसभा कोणती ठरली? तर दिल्ली विधानसभा ही राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशन प्लॅटफॉर्मशी जोडली जाणारी 28वी विधानसभा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम प्रवाळ खडक कोणत्या राज्यात विकसित केलं जात आहे? तर आता भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम प्रवाळ खडक याची निर्मिती आपल्या महाराष्ट्रामध्ये करण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये कुठे? तर महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला येथील निवती रॉकजवळ बंद पडलेल्या INS Guldar या युद्धनौकेवर या संग्रहालयाची निर्मिती करण्यात येत आहे. आणि नुकतेच आता 10 जून रोजी या प्रकल्पाचं उद्घाटन देखील करण्यात आलं व हा प्रकल्प महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातर्फे सागरी आणि पर्यावरण तज्ज्ञांच्या सहकार्याने राबविण्यात येत आहे. मित्रांनो, जे INS Guldar जहाज आहे याविषयी लक्षात ठेवा. हे INS Guldar जहाज पोलंड या देशाचं असून 1985 साली भारतीय नौदलात ते सामील झालं आणि 2024 मध्ये हे भारतीय नौदलातून निवृत्त झालेलं आहे. त्यानंतर हे जहाज महाराष्ट्र सरकारने घेतलं व आता याच जहाजावर भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय तयार करण्यात येत आहे. आपल्या महाराष्ट्राविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, परदेशी देणगी नियमन कायद्याअंतर्गत परवाना मिळवणारे महाराष्ट्र हे भारतातील पहिलं राज्य आहे आणि महाराष्ट्र सरकारने अलीकडेच महिला सक्षमीकरणासाठी आदिशक्ती हे अभियान सुरू केलं आहे. आणि जी केअर एज स्टेट रँकिंग 2025 प्रकाशित करण्यात आली, यातील मोठ्या राज्यांच्या गटात आपल्या महाराष्ट्रानंच अव्वल स्थान पटकावलं असून 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेतील पदतालिकेत देखील आपल्या महाराष्ट्रानंच पहिलं स्थान पटकावलं आहे. यात महाराष्ट्राने 58 सुवर्ण, 47 रौप्य आणि 53 कांस्य पदकांसह एकूण 158 पदक पटकावले. नेक्स्ट क्वेश्चन, तिसऱ्या संयुक्त राष्ट्र महासागर परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच तिसऱ्या संयुक्त राष्ट्र महासागर परिषदेचं आयोजन हे फ्रान्स या देशामध्ये करण्यात आलं असून फ्रान्समध्ये कुठे, तर फ्रान्समधील नीस या शहरात ही परिषद 9 ते 13 जूनपर्यंत चाललेली आहे. या परिषदेमध्ये आपल्या भारताचं प्रतिनिधित्व डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी केलं. बरं, ही अशा प्रकारची तिसरी परिषद होती. तर पहिली परिषद कुठे आयोजित करण्यात आली? तर पहिली परिषद 2017मध्ये न्यूयॉर्क येथे आयोजित करण्यात आली होती. दुसरी 2022मध्ये लिस्बन या शहरात पार पडली. तर आता तिसरी नीस या शहरात पार पडलेली आहे. मित्रांनो, एक महत्त्वाचा पॉईंट नोट करून घ्या. आता 2030 पर्यंत 30% समुद्राचे संरक्षण करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं आहे. किती टक्के? तर 30% समुद्राचं 2030 पर्यंत संरक्षण करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय कृषी हॅकेथॉनचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर भारताच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय कृषी हॅकेथॉनचं आयोजन आपल्या पुण्यामध्ये पार पडलं असून हा कृषी हॅकेथॉन 1 ते 3 जून दरम्यान पार पडला आणि या हॅकेथॉनमध्येच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी क्लीन प्लांट हा कार्यक्रम सुरू केला. या क्लीन प्लांट कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय आहे? तर रोगमुक्त दर्जेदार प्रमाणित रोपे तयार करणे हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट असून या क्लीन प्लांट कार्यक्रमाअंतर्गत भारतात एकूण 9 केंद्र स्थापन करण्यात येणार आहेत. त्यापैकी 3 केंद्र आपल्या महाराष्ट्रात असतील आणि आपल्या महाराष्ट्रामधील कोणकोणत्या शहरात ही केंद्र असतील? तर यामध्ये द्राक्षांसाठीचं केंद्र हे पुण्यामध्ये असेल, संत्रीसाठीचं केंद्र नागपूर, तर डाळिंबासाठीचं केंद्र हे सोलापूर या जिल्ह्यात असणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास यावर प्रश्न विचारण्यात येईल. तर यातील ही सर्व माहिती नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा, इंडोनेशिया ओपन 2025च्या पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या इंडोनेशिया ओपन 2025च्या पुरुष एकेरीचं विजेतेपद हे अँडर्स अँटोनसेन यांनी पटकावलं आहे. अँडर्स अँटोनसेन हे डेन्मार्क या देशाचे खेळाडू असून त्यांनी प्रथमच या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. बरं, महिला एकेरीमध्ये या स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावलं? तर महिला एकेरीमध्ये या स्पर्धेचं विजेतेपद आहन सेयंग यांनी पटकावलं आहे आणि या आहन सेयंग दक्षिण कोरियाच्या खेळाडू आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच पार पडलेल्या तैवान ॲथलेटिक्स ओपनमध्ये सर्वाधिक पदक कोणत्या देशाने पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच या स्पर्धेत सर्वाधिक पदक हे आपल्या भारताने पटकावले असून पदतालिकेतील पहिलं स्थान आपल्या भारतानंच पटकावलं आहे. या स्पर्धेत भारताने एकूण 16 पदक पटकावलेत, ज्यात 12 सुवर्ण, 3 रौप्य आणि एका कांस्य पदकाचा समावेश आहे. भारतानंतर या दुसऱ्या स्थानावर कोणता देश आहे? तर ऑस्ट्रेलिया हा या दुसऱ्या स्थानावर, तर जपान हा या तिसऱ्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच पार पडलेल्या UEFA nations लीगचं विजेतेपद कोणी पटकावले? तर आता या UEFA nation लीगचं विजेतेपद पोर्तुगाल या देशानं पटकावलं असून पोर्तुगालने अंतिम सामन्यात पेनाल्टी शूटआउटमध्ये स्पेनवर मात करत या स्पर्धेचं दुसऱ्यांदा विजेतेपद पटकावलं आहे. मित्रांनो, क्रिस्टियानो रोनाल्डो हे पोर्तुगाल याच देशाचे खेळाडू असून त्यांनी या स्पर्धेत आपला एकूण 138वा आंतरराष्ट्रीय गोल केला आहे आणि आता सध्या ते खेळणाऱ्या खेळाडूत सर्वाधिक गोलसह पहिल्या क्रमांकावर आहेत. त्यांच्यानंतर आंतरराष्ट्रीय गोलच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकावर मेस्सी यांचा क्रमांक लागतो, तर तिसऱ्या क्रमांकावर भारताचे सुनील छेत्री आहेत. पुढील प्रश्न पहा, कोणत्या राज्याने मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा ही योजना सुरू केली? तर ही जी मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना आहे ही आसाम या राज्यानं सुरू केली असून या योजनेअंतर्गत काय करण्यात येईल तर पूर्ण वेळ संशोधन विद्वानांसाठी 25,000 रुपये आणि दिव्यांग संशोधन विद्वानांसाठी 40,000 रुपये या योजनेत देण्यात येणार आहेत. आणि जी योजना आहे ही आसाममधील कायमस्वरूपी निवासी व सार्वजनिक संस्थांमध्ये शिक्षण घेणाऱ्या व्यक्तींसाठी लागू असेल. बरं, आसामची राजधानी काय आहे? तर दिसपूर ही आसाम या राज्याची राजधानी असून आसाममधील सर्वात मोठं शहर कोणतं असं जर विचारलं तर गुवाहाटी हे आसाम या राज्यातील सर्वात मोठं शहर आहे. आणि आसाम या राज्याला भूतान आणि बांगलादेश या दोन राज्यांच्या सीमा संलग्न आहेत व सध्या आसामचे राज्यपाल हे लक्ष्मण प्रसाद आचार्य आहेत. आणि आसाम या राज्यात एकूण किती नॅशनल पार्क आहेत? तर आसाममध्ये एकूण 5 नॅशनल पार्क असून त्यांची नावे सांगायची झाली तर यात Kaziranga national park, Manas national park, Nameri national park, Orang national park आणि दिब्रू सैखोवा नॅशनल पार्क हे आसाम या राज्यात स्थित आहेत. आता हा प्रश्न पहा, मालदीवच्या जागतिक पर्यटन राजदूत म्हणून अलीकडेच कोणत्या बॉलिवूड अभिनेत्रीची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच आता कतरिना कैफ यांची मालदीवच्या जागतिक पर्यटन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक बालकामगार विरोधी दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो दिवस आहे हा दरवर्षी 12 जून रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस पहिल्यांदा 2002 मध्ये साजरा करण्यात आला होता. यावेळेसच्या दिनाची theme progress is clear but there's more to do, let's speed up efforts अशी आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे साताऱ्यामध्ये आयोजित करण्यात येणार असून साताऱ्यातील छत्रपती शाहू स्टेडियमवर हे संमेलन पार पडेल आणि साताऱ्यामध्ये एकूण चौथ्यांदा हे संमेलन होणार आहे. याआधी 32 वर्षापूर्वी 1993 साली 66वे संमेलन येथेच झाले होते आणि 44वे संमेलन सुद्धा साताऱ्यातच पार पडलेलं आहे. आपल्याला लक्षात ठेवायला सोपं आहे, 44, 66 आणि आता 99वे संमेलन हे साताऱ्यात पार पडणार आहे.
आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. देशातील पहिला ई कचरा इको पार्क कोठे स्थापन करण्यात येणार आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.